शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून मोची समाजातील व्यक्तीला उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी समाज बांधवांच्या वतीने आयोजित बैठकीमध्ये करण्यात आली.
सोलापूर शहर मध्य विधानसभेची उमेदवारी काँग्रेस पक्षाकडून मोची समाजाला मिळावी याकरता मोची समाजाचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसप्रेमी मोची समाज बांधव आणि विभागीय अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी याकरता माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या सर्वांना शिष्टमंडळाद्वारे मागणी करावी असा एकमतानं निर्णय घेण्यात आला. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव प्राध्यापक नरसिंह आसादे, सोलापूर शहर काँग्रेस कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोळू, सोलापूर शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे, युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, माजी नगरसेवक सिद्धराम अट्टेलूर, परिवहनचे माजी सभापती बसवराज मेत्रे यांच्यासह अन्य मान्यवर समाज बांधवांची उपस्थिती होती.